Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. सुमारे एक आठवड्यापूर्वी एका 40 वर्षीय इसमानं एका अल्पवयीन मुलीचा विनयभंग करून तो फरार झाला होता. राहुरी पोलीस पथकानं 10 फेब्रुवारी रोजी सदर आरोपीच्या मुसक्या आवळून त्याला ताब्यात घेतलंय. सदर घटनेमधील आरोपी गणेश कांबळे यानं 5 फेब्रुवारी रोजी सकाळी 10च्या सुमारात पीडित मुलगी अल्पवयीन आहे हे माहीत असून देखील तिचा विनयभंग केला. या घटनेबाबत राहुरी पोलीस ठाण्यात विनयभंग आणि पॉस्कोचा गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्यामधील आरोपी गणेश भागवत कांबळे याला राहुरी पोलीस पथकानं पकडून जेरबंद केले. सदरची कारवाई ही पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वामध्ये पोलीस उपनिरीक्षक समाधान फडोळ तसेच हवालदार जानकीराम खेमनर, पोलीस नाईक रामनाथ सानप, रवींद्र कांबळे, अविनाश दुधाटे आदी पोलीस पथकानं केली आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
<laughs> हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.